पांढरी खानापूर येथील गाव छोडो आंदोलनाला पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा सक्रिय पाठिंबा. अमरावती जिल्हा अंजनगाव तालुका अंतर्गत येणाऱ्या पांढरी खामनपूर या गावांमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने प्रवेशद्वार उभारणीसाठी गावातील जातीयवादी लोकांकडून होत असलेला विरोध व टाकलेला सामाजिक बहिष्कार आणि प्रवेशद्वार उभारणीसाठी सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता केल्यानंतर देखील जिल्हा प्रशासनाकडून होत असलेल्या दिरंगाईच्या निषेधार्थ व त्याचप्रमाणे तातडीने प्रवेशद्वार उभारले जावे या मागणीसाठी गाव सोडण्याच्या घेण्यात आलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर तेथील बौद्ध बांधवांनी दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी पांढरी गावावरून गाव सोडून थेट मंत्रालय मुंबईच्या दिशेने पैदल मार्च सुरू केला असता या पैदल मार्चमध्ये माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष चरणदासजी इंगोले हे आपल्या असंख्य सहकारी कार्यकर्त्यांसह सहभागी झाले आणि हजारो समाज बांधवांसोबत अंजनगाव ते दर्यापूर तीस किलोमीटर अंतर पायी चालत समाज बांधवांसोबत सहभागी होऊन पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जिल्हा प्रशासनाचा तीव्र निषेध नोंदवला. यावेळी त्यांच्यासोबत अंजनगाव सुर्जी तालुका अध्यक्ष सुनील गोपनारायण, तालुका युवा अध्यक्ष सुनील रायबोले, सी के बर्डे, हरिदास खडे, दर्यापूर पंचायत समिती माजी सभापती रामेश्वर इंगळे, दीपक आठवले, तालुका उपाध्यक्ष राजू इंगळे, अमित गोपनारायणसह तालुक्यातील अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रतिनिधी मायाताई सागर पाईकराव, यवतमाळ.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.